उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पुन्हा फूट पडली असून गुंठेवारी समितीचे सर्वेसर बाज चंदन चव्हाण यांनी पक्षातून बाहेर पडून नवीन पक्षाची स्थापना केली आहे शिवसेना पक्षातील काही मातब्बर नेत्यांकडून इतरांची दखल घेतली जात नसल्याने नवीन राज्यस्तरीय प्रादेशिक पक्षाची स्थापना जयहिंद सेना या नावानं करण्यात आली अशी माहिती गुंठेवारी चळवळीचे जनक चंदन चव्हाण यांनी दिली या पक्षाच्या माध्यमातून सर्व निवडणुका लढवण्यात येणार असून राजकारणात न्याय न मिळालेल्या पदाधिकारी यांना न्याय देऊन त्यांना राजकीय संविधानिक पदावर बसवून जनतेला न्याय देण्याची भूमिका घेतली आहे गरीब आणि श्रीमंत हे सर्वच राजकीय पक्षात दोन भाग असतात जो पदाधिकारी आहे त्याची आर्थिक परिस्थिती पाहून त्यांना निवडणूक लढवण्यास तिकीट दिलं जातं आर्थिक परिस्थिती नसलेल्या पदाधिकारी यांनी आयुष्यभर इतर पदे घेऊन काम करत राहावं लागत आहे त्यांचा विचार होत नाही या जयहिंद सेनेत कर्तृत्ववान सामाजिक राजकीय ज्ञान असलेल्या पदाधिकारी यांचा विचार केला जाणार आहे तसेच गुंठेवारी चळवळ ही असना रहे। या पक्षाची अधिकृत अंगीकृत संघटना असणार आहे त्या माध्यमातून शासकीय कार्यालयातील जनतेच्या कामांना प्राधान्य दिलं जाणार असं चव्हाण यांनी सांगितलं आहे यावेळी नईम शेख शिवराज मोणी सुरेश टेंगले गजानन हंकारे अजहर पखाली आदी उपस्थित होते नमस्कार मी दादा चव्हाण गेले तीस वर्ष झालं शिवसेना गेले तीस वर्ष झालं गुंटेवारी चळवळीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्यांचे घरं गुंटेवारीतल्या जनतेला न्याय देऊन त्यांना सातबाऱ्यावरती आणण्याचं काम केलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये शिवाय अनेक राज्य सरकारला अनेक लोकहिताचे शासनादेश पारित करायला लावून जनतेला दे न्याय देण्याची भूमिका गेल्या तीस वर्षामध्ये आम्ही पार पाडलेल्या गेल्या सोळा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी मला त्यांच्या पक्षामध्ये काम करायची संधी उपलब्ध करून दिली राज्यप्रमुख या आ, पदाच्या माध्यमातून राज्यामध्ये गुंठेवारीतील जनतेला न्याय देण्याचा मी प्रयत्न केलेला मात्र माझं एक ध्येय होतं की माझे एक स्वतः ह्या महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना एक न्याय मिळावा आणि या आजच्या राजकारणाचा जो दर्जा खालावत चाललेला आहे या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न या महाराष्ट्रातले बाजूला पडत चाललेले आहेत आज प्रत्येकजण एकमेकावर टीका करतो आहे आणि त्याला आज हा काय म्हणाला आणि तो काय म्हणाला ह्याच्यामध्ये आ, या महाराष्ट्रातील सर्वसामान्य घटकांचे नागरिकांचे प्रश्न बाजूला पडत चाललेले आहेत आणि त्यांना कुठेतरी न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सामाजिक कार्यकर्ते राजकारणामध्ये जे सक्रिय कार्यकर्ते आहेत या सर्वांचे महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सव्वीस सत्तावीस जिल्ह्यामध्ये मोठ बांधून आज आम्ही गेल्या एकवीस सप्टेंबर रोजी सॉरी एकोणीस सप्टेंबर रोजी या महाराष्ट्रामध्ये जय हिंद सेना हे प्रादेशिक एक प्रादेशिक पक्षाची आम्ही स्थापना केलेली आहे आणि या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये एक नव्यानं आम्ही जनतेचे प्रश्न सोडून क्रांती करणार आहोत त्या पद्धतीनं येणाऱ्या सगळ्या निवडणुका आम्ही लढवून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संविधानिक पदावरती बसून नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि या शिवसेनेच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षामध्ये असतील मी सर्व शिवसैनिकांचे आणि माझ्या शिवसेना येथील सर्व पदाधिकाऱ्यांनी जे माझ्यासोबत काम केलं त्या सर्वांचा मी आभारी आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली